इराण आणि इस्रायलमधलं युद्ध आता एका अशा टप्प्यावर पोहोचलंय, त्यात केवळ लष्करी तळच नव्हे तर जागतिक बाजारपेठेचं भविष्यही हादरू लागलंय. या युद्धात आता अमेरिकेनंही उडी घेतली आहे. अमेरिकेनं इराणच्या तीन आण्विक तळांवर हल्ला केला. या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यात येईल असा इराणकडून सज्जड इशाराही देण्यात आलाय. त्यामुळे हे युद्ध आता अधिक चिघळण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर जागतिक बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमती गगनाला भिडणार असल्याची भीती व्यक्त केली जाते. विशेष म्हणजे या युद्धाचे परिणाम केवळ कच्च्या तेलाच्या किमतींपर्यंतच मर्यादित राहणार नाहीयेत, तर युद्धाचे अनेक फटके जगाला आणि विशेषतः भारताला बसण्याची शक्यता आहे. याची झळ सर्वसामान्य भारतीयांच्या खिशाला बसण्याची शक्यता आहे. ते फटके काय? इराण आणि इस्रायल युद्धाचे अख्ख्या जगावर काय परिणाम पडतायत याचाच सविस्तर आणि सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसाद आणि तुम्ही पाहतात Samvad Setu. अमेरिकेनं इराण विरुद्ध इस्रायलच्या युद्धात उडी घेतली आहे. अमेरिकेनं operation midnight hammer करून केवळ पंचवीस मिनिटांमध्येच इराणच्या तीन आण्विक तळांवर हल्ले केले. या हल्ल्यात अमेरिकेनं युएस स्टील्थ बॉम्बर्स आणि टॉमहॉक क्रूज मिसाईलचा वापर केला आहे. अमेरिकेनं हे हल्ले फोर्डो, नतान्झ आणि इस्फाहान या आण्विक केंद्रांवर केलेत. यामुळे इराणचं कथित नुकसान झाल्याचंही बोललं जात आहे. इराणनंही अमेरिकेच्या लष्करी तळांवर हल्ले चढवलेत. पण या युद्धाचे पडसाद जगावर आणि विशेषतः भारतावर पडण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. त्या शक्यता का वर्तवण्यात येत आहेत ते आता टप्प्याटप्प्याने समजून घेऊयात. इराणवर झालेल्या हल्ल्यामुळे इराण होर्मुझ समुद्रधुनी बंद करणार असं बोललं जात आहे. जगातील तब्बल तीस टक्के कच्च्या तेलाची आणि एक तृतीयांश नैसर्गिक वायूची वाहतूक याच समुद्रधुनीतून होते. इराणनं हीच समुद्रधुनी बंद करण्याची जगाला धमकी दिली आहे. यामुळे भारताच्या साठ टक्के गॅस आणि पन्नास टक्के कच्च्या तेलाच्या आयातीला धोका निर्माण झालाय. जर का इराणनं ही समुद्रधुनी बंद केलीच तर मग भारतात पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. इतकंच काय, तर या युद्धामुळे भारत आणि युरोप यातल्या ऐंशी टक्के भाग वाहून नेणाऱ्या कॉरिडॉरवरही परिणाम झालाय. माल वाहतूक जहाजांना आता आफ्रिकेच्या केप ऑफ गुड होप मार्गे लांबचा वळसा घ्यावा लागतोय. परिणामी डिलिव्हरी चौदा ते वीस दिवस उशिराने पोहोचते. यामुळे साहजिकच माल वाहतुकीचे दर वाढतायत. याच पार्श्वभूमीवर इराण इस्रायल युद्ध सुरू झाल्यापासून तेलाच्या किमती अकरा टक्क्याने वाढल्या आहेत. ब्रेंट क्रूड पंच्याहत्तर बॅरेलवरून एकशे वीस बॅरेलपर्यंत पोहोचण्याची शंका व्यक्त केली जाते. याचा फटका थेट सर्वसामान्यांच्या खिशाला बसणार आहे.
तेलाच्या किमती वाढल्यामुळे petrol, diesel, L P G आणि विजेच्या किमती वाढतील. प्रत्येक दहा बॅरल वाढीमुळे महागाई दर तब्बल शून्य पूर्णांक पस्तीस टक्केने वाढू शकतो, असं जाणकारांचं मत आहे. याशिवाय आपला भारत इराण, जॉर्डन, येमेन यांसारख्या देशांसोबत दरवर्षी तब्बल तीनशे छत्तीस लाख कोटी रुपयांचा व्यापार करतो. खुद्द इराण हा भारताचा तिसरा मोठा बासमती तांदूळ निर्यातदार देश आहे. दरवर्षी भारतातून निर्यात होणाऱ्या तांदूळांपैकी पंचवीस टक्के तांदूळ इराणला पाठवला जातो. पण युद्धामुळे इराणला पाठवला जाणारा हाच तांदूळ अडकलाय. याचा फटका पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसण्याची शक्यता आहे. या युद्धामुळे फक्त पेट्रोल, डिझेल आणि गॅसच्याच किमती वाढू शकतात असं अजिबात नाहीये. या व्यतिरिक्त इलेक्ट्रॉनिक वस्तू, शेतीविषयक उपकरणं, मोबाईल, लॅपटॉप आणि पिकांच्या किमतीतही वाढ होऊ शकते. ती कशी तेही सांगतो. भारत इस्रायलकडून मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रॉनिक वस्तू आयात करतो, तर इराणमधून खते आयात करतो. दोन्ही देशांमध्ये सुरू असलेल्या तणावामुळे आयातीत व्यत्यय निर्माण झालाय. यामुळे जर का हे युद्ध फार काळ चालत राहिलं तर या सगळ्या वस्तू महागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. माध्यमांनी दिलेल्या आकडेवारीनुसार भारतानं दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये इस्रायलला दोन पूर्णांक एक अब्ज डॉलर्सच्या वस्तूंची निर्यात केली. त्याचवेळी एक पूर्णांक सहा अब्ज डॉलर्सची आयातही केली. याशिवाय गेल्या आर्थिक वर्षात इराणकडून भारताने तब्बल चारशे एक्केचाळीस पूर्णांक आठ अब्ज डॉलर्सची आयात केली होती. यावरून या युद्धाचा भारतावर किती खोलवर परिणाम होऊ शकतो याचा अंदाज तुम्ही लावू शकतात. या युद्धाचा थेट परिणाम सोन्याच्या किमतींवर देखील पडणार आहे असं जाणकार सांगतात. दोन्ही देशांमधील अस्थिरतेमुळे सोन्याची किंमतही वाढू शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युद्धामुळे शेअर मार्केटमध्येही पडझड झाल्याचं पाहायला मिळतंय. सेन्सेक्स पाचशे अकरा पूर्णांक अडोतीस अंश तर निफ्टी एकशे चाळीस पूर्णांक पाच अंशाने घसरलाय. ग्लोबल ट्रेंड रिसर्च इनिशिएटिव्ह या संशोधन संस्थेच्या मते इराण आणि इस्रायल यांच्यातील वाढत्या तणावामुळे भारताचा व्यापार धोरणाला फटका बसू शकतो. Bharat Iraq, Jordan, Lebanon, Syria आणि येमेन या पश्चिम आशियाई देशांसोबत मोठ्या प्रमाणात व्यवहार करतो. या व्यापारावरही युद्धाचा परिणाम होऊ शकतो. या देशांकडून भारत एकूण आठ पूर्णांक सहा अब्ज डॉलर्सची निर्यात आणि तेहतीस पूर्णांक एक अब्ज डॉलर्सची आयात करतो. युद्धामुळे आधीच भारताचा इराण आणि इस्रायलमधील निर्यातीवर परिणाम झालाय. आता युद्ध अजून लांबवलं गेलं तर त्याचा शेजारील देशांवरील आयातीवरही परिणाम होण्याची शक्यता आहे. थोडक्यात काय, तर युद्ध सुरू असल्यामुळे निर्यात मार्गावर त्याचा परिणाम होतोय. यामुळे निर्यात खर्च वाढतो. निर्यात खर्च वाढला की आपोआपच महागाई वाढते. युद्धामुळे रुपया देखील दबावाखाली येईल. यामुळे सरकारच्या आर्थिक नियोजनातही अडचणी येऊ शकतात. यामुळे युद्ध जरी दोन देशांमध्ये सुरू असलं तरी त्याचे परिणाम अख्ख्या जगावर पडतायत हे यातून अधोरेखित होतं. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.